करायला पाहिजे तशी सुविधा थोडीफार, म्हणजे लांबून येणाऱ्याचे तरी 2-3 तास बसण्यासारखी गाड्या, पार्किंग, सावली.
नॅशनल इलिजिबिलिटी एंट्रन्स टेस्ट म्हणजेच नीट. आज आपल्या देशामध्ये 25 लाख विद्यार्थी नीटचा एक्झाम देत आहेत आणि आपल्या महाराष्ट्रातून लगभग 3 लाख विद्यार्थी या एक्झामसाठी अपिअर झाले आहेत. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आईवडील या ठिकाणी फुटपाथवर खाली बसलेले आहेत. जोपर्यंत त्यांचा मुलगा किंवा मुलगी आतमध्ये एक्झाम देत आहेत, त्यांचे जे पॅरेंट्स आहेत त्या या ठिकाणी फुटपाथवर बसून वेट करत आहेत. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे सॅक्रिफाईस करत आहेत.
अर्धा तास राहिल्यानंतर ठेवलं असतं तुम्ही गेटमध्ये ठेवलं असतं, आमच्या मुलाला जेवूसुद्धा राहत नाही. आता मग तिथून धावपळ करत आलो सकाळच्या ट्रेननं, तिथून इथं आलो, तिथं आल्यानंतर अशा गोष्टी झाल्या, तिथं काहीच खरं नाही. आता नाविलाज आहे, आता गोरगरीब लोक आहेत, खेड्यापाड्यातून आलेले लोक आहोत आम्ही, पण आम्हाला बाकीच्या गोष्टीची इथल्या सुविधा काय आहे ते माहीत नाहीत. आणि जे इथले प्रॉपरचे असतील त्याला असतील ते येतील जातील काय ते आम्हाला माहिती नाही. आणि विशेष जर करायचं झालं तर इथं ह्या जी आलेली बाहेरून आलेली जी जनता आहे, गोरगरीब लोक आहेत, खेड्यापाड्यातून आलेले आहेत, त्यांना काहीतरी सुविधा राहायला पाहिजे होती. कमीत कमी नाश्त्याची सोय, पाण्याची सोय आणि राहण्यासाठी सावली उन्हाच्या मानानं.
आम्ही तरी इथलचे आहोत, पण आम्ही घरी गेलो नाहीत, ही गोष्ट वेगळी झाली. पण आता हे बाहेरगावून लोक आलेले, ह्यांच्यासाठी कमीत कमी तुम्ही काही नाही तर नाही स्वच्छ तर करा, झाडून तर घ्या. इथे सगळे मुंग्या आहेत, मुंगळे आहेत, कचरा आहे. अरे काहीच नका, तुम्ही पाणी नका देऊ, आम्ही आमच्या लेकरांसाठी येतो, पण स्वच्छता तर ठेवा.
हो ना, त्रास व्हायला ना, ऊन लागायले, घाम यायलाय, काय सोय करा पाहिजे शासनानं.
आणि पाणी लेडीजला पाहिजे ना थोडं बहुत. थोडंफार.
आता हिंगोली परभणीवरून लोक आले.
आलेत ना, मग आता थोडी <laughs> विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी थोडंफार केलं पाहिजे ना.
आम्ही हातगाव.
कोण आहे, कोण एक्झाम?
एक्झामला आमची नात आहे, माझी नात प्रांजली सतीशराव निर्मल. शासनानं करायला पाहिजे इथं सुविधा, मात्र ते करणं झाले. सुविधा पाहिजे बरं, शासनाची सुविधा पाहिजे आम्हाला, पण ते देईना झालेत कोणी. हे आपलं पाणी पियालो इथं, बसलो इथं, आहे का?
इथे पण साफसफाई नाही, काही नाही.
हो, इथं काहीच नाही बघा, हे सगळं काय ते. सकाळी आम्ही 8-9 वाजल्यापासून इथं बसलो बघा.
जे शासन आहे या शासनानं पालकाची गैरसोय होऊ नये याकडे कटाक्षानं लक्ष द्यावं अशी मला एक अपेक्षा वाटते. परंतु सकाळी 12 वाजेपासून इथं कुठल्याही प्रकारची कुणीच दखल घेतल्या जात नाही. हे प्रशासनाने याची काळजी घेतली पाहिजे. तर हा मुद्दा तुम्ही जाणकार जसं मीडियाने हा लावून धरला पाहिजेत आणि पुढील येणाऱ्या काळामध्ये तुमच्यामुळं कदाचित याचा फायदा आम्हा पालकाला झाला पाहिजे.
तसं पाहिलं तर हा सेंटर तरी शहराच्या मध्यभागी होता, तरी पालकांना अनेक असुविधांना सामोरे जावे लागलं. पार्ट 2मध्ये आम्ही एक असा सेंटर दाखवणार आहोत जो की शहराच्या 18 किलोमीटर दूर आहे.